दृष्टी काय ती? कशाचं झाड आहे? फुगे. फुगे, फुग्याचं झाड असतं का? झाड असतं फुग्याचं? फुग्याचं झाड असतं का? उय्या, फोडती फुगे फोडती. बघा फुग्याचं झाड कसलं झाड आहे का दृष्टी? हं? गवत आहे ते, गवत आहे, गवत आहे की नाही? दृष्टीला किती मजा येते फुगे फोडायला, आहे ना दृष्टी? तुला मजा येते ना फोडायला, है ना? उय्या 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 उय्या. हो का अजून एक आहे. हो दृष्टी, हे बघ, हो झाड, हो बलून, झाडाला बलून. <laughs> काय आहेत ग ती? बलून आहेत का? है ना? बलून फोडती दृष्टी. उय्या उय्या उय्या. फुटले. अजून एक देऊ का तुला? अजून एक देऊ का?
अजून एक देऊ का?
थांब थांब, इकडे थांब, मी देते तुला काढून. उय्या. चला आता बस झालं, बस, चला चला घरी जाऊ. चल जाऊया आता.
उय्या.
तिकडे कुठं चालली दृष्टी? चल चल जाऊ आता. हां फुटले, फोडली आता तू सगळी झाडं, फोडली तू सगळी झाडं, आहे का नाही? फुटली फुटली. चला संपली आता झाडं, चल संपली, चल लवकर लवकर लवकर. ती घे, तर ती घे. चल. चल.
चल, काय आणले ती थर्माकोल कशाला घेते? काय करायची त्याचे? आईस्क्रीम, आईस्क्रीम करायची. चल आईस्क्रीम करून देते मी. चल, काय बनवायची तुला त्याचं? हां, काय बनवणार दृष्टी? काय बघती?
बनवती जाण बघती.
बलूनची झाड तुला लय आवडायला लागले. बलूनची झाडं दृष्टीला खूप आवडतात है ना?
या.
चल बस झाले, घे. चल चल आईस्क्रीम बनवून देते मम्मा तुला.
या.
चल चल लवकर चल दृष्टी. चला चला पटा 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 जाऊ आपण घरी. चला चला चला, आता मम्मा तुला आईस्क्रीम बनवून देते. हा चल, कशाची बनवायची आईस्क्रीम? थर्माकोलची? तू आईस्क्रीम बनवायला घेतली का ती? कशाला घेतली? काय बनवणार तू त्याचं? हो दृष्टी, काय बनवती त्याचं? काय आणली दृष्टी तू? फ्रेंड्सला बाय कर की, बाय कर. हो तुटली. काय आणली दृष्टी?